नमस्कार, मी प्रतीक पुरी. मराठ्यांचं आंदोलन सुरू आहे सध्या मुंबईमध्ये. सर्वांना तुम्हाला कल्पना असेलच याची. मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या नेतृत्वात हजारो, कदाचित लाख लाखो देखील मराठे तिथे मुंबईत जमा झालेले असतील. आणि सध्या पावसाचे दिवस आहे, गणपतीचे दिवसात आहे आणि अशात त्यांनी आंदोलन सुरू केलं. तत्वतः त्यांच्या मागणीला माझा पाठिंबाच आहे, कोणत्याही माणसाचा पाठिंबाच असेल. आणि पण माझे विचार थोडे वेगळे आहे या संदर्भात, थोडे कडवट विचार आहे, कदाचित अनेकांना आवडणार नाही, पण शांतपणे तुम्ही ऐकून घ्यावं अशी माझी इच्छा आहे. आणि हा विषय जरा अवघड आहे, किचकट आहे, त्याच्यामुळे मी फक्त जे लिहिलं आहे ते वाचून दाखवणार आहे. मराठ्यांचे आरक्षण आंदोलन आणि काही विचार. मनोज जरांगे पाटील यांनी मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी मुंबईत पुन्हा आंदोलन केलं आहे. त्यावरून बऱ्याच चर्चा घडत आहेत, त्यात हा आणखी एक चर्चालेख. शांतपणाने विचार करूनच तो वाचावा, म्हणजे आता इथे ऐकावं तुम्ही, अशी माझी सर्वांना विनंती आहे. कोणीही त्यातून त्यांनाच हवे असलेले निष्कर्ष काढू नये अशी दुसरी विनंती आहे. मी थोडक्यात काही गोष्टी मांडणार आहे. माझ्या संशोधनाला मर्यादा, त्यामुळे जाणताना अवश्य यात भर घालावी. काही चुकीचे तपशील असल्यास ते दुरुस्त करावेत. व्यक्तिशः मला आरक्षण मिळालेलं असलं तरी मी आरक्षणाचे सर्व लाभही नाकारले आहेत. मी आरक्षणाच्या विरोधात आहे. आरक्षण हे काही कोणाच्या विकासाचा एकच एक राजमार्ग असू शकत नाही. घटनेने सर्वांच्या कल्याणाची काळजी व्हावी अशी सूचना केली आहे. त्यामुळेच आपल्या राज्यांना कल्याणकारी राज्य म्हटलं जातं. त्यामुळे अमुक एका वर्गाचे समाजाचे कल्याण यात अभिप्रेत नसून सर्वांचेच कल्याण यात सामावलेलं आहे आणि तो प्रत्येकाचा घटनादत्त अधिकार आहे. राज्याने आरक्षणाच्या बाहेर जाऊन आता यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे, कारण आरक्षणामुळे आरक्षित समाजाचेही आता पुरेसे कल्याण होत आहे असं दिसत नाही. त्यातही अनेक त्रुटी आहेत. ज्यांना पूर्वी आरक्षण मिळालं आणि त्यांचं कल्याण झालं ते अजूनही आरक्षण सोडून आपल्याच बांधवांना त्याचा फायदा मिळू देत नाही. ही वस्तुस्थिती आहे. त्याचं सोशल ऑडिट करण्याची गरज आहे, म्हणजे आरक्षणाचं. इतर अनारक्षित समाजांच्या विकासासाठी सरकारने अनेक विकास महामंडळांची स्थापना केलेली आहे. त्याविषयी पुढे सांगणारच आहे मी. सध्या जरांगे पाटील असं म्हणतात की त्यांना ओबीसी वर्गातूनच दहा टक्के आरक्षण मराठ्यांना मिळावं. आधी आरक्षणाची परिस्थिती व प्रत्येक समाजाची स्थिती बघूयात. दोन हजार अकराच्या जनगणनेचा यासाठी मी आधार घेतलेला, कारण त्यानंतर जनगणना झालेली नाही. तेव्हा साधारण महाराष्ट्राची लोकसंख्या तेरा कोटी होती सांगण्यात येतं, आता चौदा कोटी असेल कदाचित.
पण फार फरक पडलेला नाही याच्यात. तर त्यावेळेस त्यावेळेसच्या जनगणनेनुसार ओबीसींची लोकसंख्या होती चाळीस टक्के आणि त्यांना आरक्षण होतं एकोणीस टक्के. एस सी व एस टी लोकसंख्या होती पंधरा टक्के, आरक्षण वीस टक्के. एन टी ज्याच्यात बी, सी आणि डी यांचा समावेश होतो, V J, Vanjari, S B C special backward classes यांची लोकसंख्या एक साधारण दहा टक्के आणि त्यांना आरक्षण आहे तेरा टक्के. म्हणजे एकूण पासष्ट टक्के लोकसंख्येसाठी आरक्षण आहे बावन्न टक्के. आता उरलेल्या पस्तीस टक्क्यांसाठी ज्यात मराठा तीस टक्के व ब्राह्मण आणि इतर अल्पसंख्य हे धरून पाच टक्के होतात, त्यांना अडतीस टक्के आरक्षण आहे. आता मराठ्यांची संख्या आहे तीस टक्के लोकसंख्येमध्ये आणि मराठ्यांना ओबीसींच्या एकोणीस टक्क्यांमधून दहा टक्के आरक्षण हवं आहे, म्हणजे साधारण दोन टक्के. म्हणजे ओबीसींचं आरक्षण होईल सतरा टक्के आणि अठ्ठेचाळीस टक्क्यांमध्ये मराठ्यांना रस नाही आहे, पण त्यांना दोन टक्के आरक्षण हवं का आहे याचं एक कारण आहे. याचं कारण असं की जो सुशिक्षित आणि सधन समाज आहे तेच लोक या अठ्ठेचाळीस टक्के आरक्षणावर हक्क गाजवतात. तिथे ब्राह्मण समाज अर्थातच पुढे आहे आणि मग जे काही बाकीच्या गोष्टी असतील, राहिलेल्या जागा असतील तर बाकीचे समाज अल्पसंख्य वगैरे हक्क सांगतात. पुन्हा एकदा सांगतो, हे ढोबळ आकडे आहेत पण ते अगदीच हुकलेले नाहीत. यावरून साधारणपणे अंदाज येईल की कोणाला किती आरक्षण आहे. एस सी एस टी यांना लोकसंख्येच्या तुलनेत जास्त आरक्षण आहे. N T V J S B C यांना तुलनेने बऱ्यापैकी आरक्षण आहे, पण ओबीसींना मात्र फारच कमी आरक्षण आहे. मराठ्यांना मिळालंच तर तेही आरक्षण फारच कमी असणार आहे. इतरांना आरक्षण नाही. एस सी एस टींना जे आरक्षण आहे ते सामाजिक आरक्षण आहे, त्यामुळे ते रद्द करण्यात अर्थ नाही. मी जरी आरक्षणाच्या विरोधात असलो तरी आरक्षण चालू राहायला पाहिजे, कारण त्याला सामाजिक संदर्भ आहे. आरक्षणामुळे सर्वांचं भलं होत आहे की नाही हा यातला महत्वाचा मुद्दा आहे. दुसरा एक भाग असा की टक्केवारी ही फसवी असते. एस सी एस टींना त्यांच्या लोकसंख्येच्या तुलनेत जास्त आरक्षण आहे याचा अर्थ त्यांच्या संपूर्ण लोकसंख्येला याचा फायदा होत आहे असा कृपया कोणी अर्थ काढू नका. ज्या जागा शिक्षण नोकरीत उपलब्ध असतील त्यातच हे आरक्षण असतं. तिथे एकेका जागेसाठी हजारो लाखो लोक स्पर्धा करत असतात. त्यातील काहींना जागा नोकऱ्या मिळतात, इतरांना नाही. त्यानंतर युपीएससी मध्ये दरवर्षी फार तर हजार एक जागा निघतात, एमपीएससी मध्ये तेवढ्याच जागा निघतात, हे लक्षात घ्यायला पाहिजे. आणि बाकीच्या जे काही सरकारी नोकऱ्या असतील त्याच्यात फार जागा नसतात, शंभर दोनशे तीनशे चारशे अशाच पद्धतीच्या असतात. त्यामुळे संपूर्ण समाजाचं भलं होतं असं नाही, हे लक्षात ठेवावं लागलं. मराठ्यांना उद्या दोन टक्के आरक्षण मिळालं तर फारच थोड्यांना त्याचा फायदा होईल, स्पष्टच आहे. मग इतरांचं काय? आरक्षण हा सामाजिक मुद्दा आहे, हे मी आधी सांगितलेलं आहे.
पण तो आता भावनिक व राजकीय मुद्दा करण्यात येतात. त्यामुळे मुस्लिम, बौद्ध आणि ब्राह्मणांनी आरक्षण हवं आहे. आर्थिक व्यवहारिक मुद्दा यात फारसा नाही, कारण आपल्याला आरक्षण मिळणार नाही याची या समाजांनाही खात्री आहे. मराठ्यांनी आरक्षणाला मात्र आता भावनिक राजकीय मुद्दा बनवून बनवला आहे, पण त्यातून फारसं काही साध्य होईल असं मला वाटत नाही. न्यायालयात आरक्षण टिकत नाही हे मागेच सिद्ध झालेलं आहे. तामिळनाडूचं उदाहरण जर सांगितलं जातं की तिथे एकोणसत्तर टक्के सिक्स्टी नाईन आरक्षण आहे, मग महाराष्ट्रात का नाही? पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आरक्षण देऊ नये असा निवाडा सर्वोच्च न्यायालयानं अनेकदा दिलेला आहे, त्याला अपवादी आहेतच. महाराष्ट्रातील बावन्न टक्के आरक्षण हा अपवादच आहे, म्हणजे दोन टक्के जास्तच मिळालं. आणि तामिळनाडूच्या बाबतीत जेव्हा एकोणसत्तर टक्के आरक्षण दिलं होतं एकोणीसशे चौऱ्याण्णव साली, तेव्हा राष्ट्रपतींकडून त्याला मंजुरी थेट मिळाली होती आणि त्याच्यात एक अट घालण्यात आली होती की या आरक्षणाला कोणत्याही परिस्थितीत कुठल्याही न्यायालयात आव्हान देण्यात येणार नाही. आणि हा अपवाद आहे, नियम नाही. महाराष्ट्र राज्याने अन्य समाजांच्या विकासासाठी काहीच केलं नाही असं नाही. आता मी इथं कोणा राजकीय पक्षाचं नाव घेणार नाही, कारण पक्ष कोणताही असो त्यांच्या आधीच्या सरकारचे निर्णय मान्य करावेच लागतात. तर सर्व सरकारांनी अनेक विकास महामंडळ निर्माण केले आहेत, पण त्यांच्या अंमलबजावणीतच मोठ्या त्रुटी आहेत, त्यामुळे अपेक्षित निर्णय मिळत नाहीये. आता राज्यात एक वंचित एक वसंतराव नाईक यांच्या नावाने महामंडळ जे व्हीजेएनटी साठी काम करतं, त्यात सहा कंपन्या आहेत, म्हणजे सहा वेगवेगळ्या समाजांसाठी ते विकास योजना राबवतात. त्यांचं एकूण भांडवल आहे वर्षाला तीनशे कोटी रुपये, फक्त तीनशे कोटी रुपये संपूर्ण समाजासाठी. ही सध्याची आकडेवारी आहे. महामंडळ काय करतं तर शिक्षणासाठी कर्ज देतं, मुलांना निवास, जेवण भत्ता देतं, तसंच वैयक्तिक आणि समूह व्यवसायासाठी बँकांना कर्ज देण्याची शिफारस करतं. महामंडळ स्वतःहून कोणालाही कर्ज देत नाही, लक्षात घ्या. ते फक्त तुम्ही त्यांच्याकडे अर्ज केल्यानंतर तो अर्ज ते मंजूर करतात कागदपत्रानुसार आणि तो आपल्या शिफारसींना बँकांना पाठवतात. पण प्रत्येक बँकेचे आपापले नियम असतात, त्यानुसारच ते मान्य करतात तो कर्ज द्यायचा की नाही. आणि त्यामुळे प्रत्यक्षात ज्यांना कर्ज मिळतं अशा लोकांची संख्या फारच कमी आहे, जवळपास तीस चाळीस टक्क्यापर्यंत. आता जे ज्यांना कर्ज मिळतात ते व्यवसाय करतात आणि त्यांची अपेक्षा असते की ते कर्ज फेडावं आणि कर्जावरचं व्याज द्यावं. प्रत्यक्षात हे जे व्याज राहतं ते महामंडळ फेडतं. ज्या कर्जदारांनी व्याज फेडलेलं आहे त्यांची संख्या फारच कमी आहे. हे खरं तर दुर्दैवाची गोष्ट आहे, ठीक आहे, तो वेगळा भाग आहे. फार थोड्या लोकांना यातून फायदा होतो, कारण की याच्यात अनेक अडचणी आहे. मुख्य म्हणजे अनेक लोकांना योजनांची माहितीच नाही आहे. हा एक मोठा काय म्हणूयात तोटा आहे. जे लोक अर्ज करतात त्यांच्यातील फार कमी अर्ज याच्यात स्वीकारले जातात. तिथे पुन्हा सर्वांचे लागेबंधे असतात, नातेसंबंध असतात, शिफारसी जातात. बँकांकडून कर्ज मोठ्या प्रमाणात मिळत नाही. सरकार म्हणजे महामंडळाकडून जे व्याजाचा परतफेडा परतफेड करण्याची जी हमी त्यांनी दिली आहे तेही होत नाही अनेकदा पोर्टलमध्ये, कारण की सध्या ऑनलाईन साऱ्या गोष्टी होतात, तिथे बऱ्याचदा पोर्टल बंद राहतं, अधिकारी जागेवर नसतात, हा नेहमीचाच भाग आहे. आणि रक्कम मिळत नाही, व्याजाची रक्कम, अशा अनेक गोष्टी आहे. आणि हे सर्वच महामंडळांच्या बाबतीत खरं आहे. आता जे सध्या च्या सरकार आहे त्यांनी दोन महामंडळ स्थापन केले, एक ब्राह्मणांसाठी केलं परशुराम मंडळ आणि एक दुसरं राजपूतांसाठी स्थापन केलं. दोन्हींना पन्नास कोटी रुपये वार्षिक बजेट आहे. यात फरक असा आहे की जे ब्राह्मणांचं विकास महामंडळ आहे त्यात सहा सनदी अधिकारी म्हणजे I S लेव्हलचे, ते जरा कोड्या कोड्यातलं आहे. काय एवढे अधिकारी ठेवले, कारण की एक अधिकारी, एक I S officer अख्खा जिल्हा सांभाळू शकतो, सांभाळतो ते सरांना माहिती आहे. असं असताना पन्नास कोटीचं जे भाग भांडवल असलेलं एक महामंडळ सांभाळण्यासाठी सहा सनदी अधिकारी आणणं हे जरा त्याच्या मागचा उद्देश काय त्यांनाच माहीत असो. आता पुन्हा मराठ्यांच्या आरक्षणाकडे वळूया. मराठ्यांना आरक्षण मिळालं तरी त्यामुळे संपूर्ण मराठ्यांना फायदा होणार नाही, मग बाकीच्यांनी काय करायचं? मराठा महामंडळाची क्षमता व कार्यक्षमता वाढवून त्यांना मराठ्यांच्या हितासाठी काही करता येईल. जरांगे पाटील याविषयी काय म्हणतात मला याची कल्पना नाही. स्वतः पाटलांविषयी माझ्या मनात शंका आहे. ते हे आंदोलन केवळ भावनिक होऊन चालवत आहेत. उठसूट उपोषण करून फारसं काही साध्य होत नाही. गांधीजींनी उपोषणाचा हत्यार कायम शेवटचा उपाय म्हणून उपसलं होतं. ते लोकांना भावनिक आव्हान करायचेच, पण त्यांना कृती कार्यक्रम द्यायचा, म्हणजे मीठ उचलायचं आंदोलन असेल किंवा इतर गोष्टी, म्हणून त्यांची आंदोलनं यशस्वी ठरली. जरांगे पाटील फक्त भावनिक आव्हान करतात, लोक जमतात, मोर्चे काढतात, सरकार सरकार काहीतरी आश्वासन देतं, लोक परत जातात, सरकार आश्वासन पूर्ण करत नाही, पाटील पुन्हा उपोषणाची धमकी देतात. हे सध्या घडत आहे. जरांगे पाटलांचा स्वभाव चिडखोर आहे, ते हेकेखोर आहेत असं मला वाटतं. अनेकदा ते मी पाहिलं व्हिडिओ, ते त्यांचे अनेक व्हिडिओ उपलब्ध आहेत, त्याच्यात तुम्ही बघू शकता त्यांना. अर्थात हा स्वभाव दोष आहे. त्यांच्या प्रश्नांचा संपूर्ण अभ्यास आहे की नाही याची मला शंका आहे, म्हणजे मराठा प्रश्नाची. त्यांच्या सभोवताली जाणते लोक सल्ला द्यायला आहेत का व त्यांचा सल्ला पाटील ऐकतात का, हाही प्रश्न आहे. पाटलांनी सध्या मुंबईत सुरू केलेलं आंदोलन मला तरी पटलेलं नाही व्यक्तिशः. कोणतीही पूर्व आखणी न करता मुंबईत जायचं आणि मग सरकारलाच आमची सोय करा, ती नाही केली तर सरकारला दोष द्यायचा, हे काही नेत्याचं लक्षण नसतं. पावसाचे दिवस आहेत, गणपतीचे दिवस आहेत, अशा वेळेस त्यात मुंबई आहे, आधीच तिथे मोठ्या प्रमाणात लोक राहतात, तिथे आणखी लाखभर लोक न्यायचे आणि मग ते कोणत्या आखणीशिवाय म्हणजे गोंधळ उडणारच आहे सर्वांचा, प्रशासनाचा अर्थातच उडेल, लोकांचा उडेल. आंदोलन करायचं तर त्याची पूर्व आखणी नीट व्हायला पाहिजे. सर्वांनीच आंदोलन भाग घेण्याची कधीही गरज नसते. पाटलांनी सोबत नेमके चार पाच हजार खंदे कार्यकर्ते नेले असते व इतरांनी त्यांना संपूर्ण रसद पुरवण्याची जबाबदारी उचलायला पाहिजे होती. मग या प्रश्नाचा तडा लावल्याशिवाय हलणार नाही अशा जिद्दीनं पाटील मैदानात उतरले असते तर राज्य आंदोलकांचे हाल होत आहेत ते झाले नसते. असो.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाटलांकडे मराठ्यांचा भल्याचा कोणताही व्यावहारिक तोडगा आहे असं मला वाटत नाही. ते सारी जबाबदारी सरकारवर ढकलत आहेत आणि मागणी कशाची तर फक्त दोन टक्के आरक्षणाची, तेही ओबीसींच्या मधून. त्याच्यामुळे संपूर्ण मराठा समाजाची लोकसंख्या साधारण चार कोटीच्या घरात आहे, त्याचं भलं होईल अशी अपेक्षा ठेवणं मूर्खपणाचं आहे. शिवाय हे विधान कटू वाटेल, पण तुम्हीच विचार करा, म्हणजे तुम्हाला ते पटेल. चार कोटींपैकी किती लोकांना दोन टक्के आरक्षणाचा फायदा होणार आहे आणि ओबीसी म्हणून मागितलं पुन्हा दोन समाजामध्ये तेढ उत्पन्न होईल, तो एक वेगळा प्रश्न आहे. त्यामुळे मराठा समाजाला नक्की काय हवं आहे, किती प्रमाणात हवं आहे, कसं हवं आहे, कधीपर्यंत हवं आहे, त्यात कोणते लोक असतील, कोणाच्या मार्फत हवं आहे, त्याचे नियम अटी काय असतील, याचा तपशीलवार आराखडा बनवून तो सरकार पुढे मांडायला हवा आणि मग तो पूर्ण करण्यासाठी लढा उभारायला पाहिजे. आरक्षण हा काही रामबाण उपाय नाही, पुन्हा एकदा सांगतो, तो काही मराठ्यांचा अधिकारही नाही. आरक्षण सामाजिक अवनतीवरचा उपाय म्हणून दिले गेला एस सी एस टींना, त्यावर केवळ त्यांचाच अधिकार आहे, इतरांचा नाही. मराठा आज मागास असतील पण ते फक्त आर्थिक बाबतीत मागास आहेत. ते दूर करण्यासाठी आरक्षणाचे नाही तर भक्कम सर्वांगीण व शाश्वत आर्थिक कृती आराखड्याची गरज आहे. महामंडळांना फारसे अधिकार दिलेले नाहीत. ज्यांना मंत्रालयात घेतलं नाही त्यांच्यासाठी महामंडळ तयार करून त्यांना त्यावर नेमलं जातं व त्यांच्याच लोकांना फायदा मिळतात, हे वास्तव आहे. हे चित्र बदलायला पाहिजे. सरकार एकीकडे लाडकी बहीण योजना सारख्या आहेत, खाऊ योजना आणत येतात. दोन कोटी पंचवीस लक्ष बायकांना महिना प्रत्येकी पंधराशे रुपये म्हणजे एकूण तीन हजार सातशे पन्नास कोटी रुपये दर महिन्याला दिले जातात. म्हणजे वर्षाला एकूण पंचेचाळीस हजार कोटी रुपये उडवले जातात. त्यासाठी अन्य खात्यांमधला पैसा वापरला जात आहे. त्यामुळे त्या खात्यांच्या योजना बंद पडतात, लोक आत्महत्या करतात. बरं, हे पैसे मुळे बायकांची व त्यांच्या कुटुंबाची परिस्थिती सुधारणार आहे असं समजणं चुकीचं होईल. सरकार केवळ आपली जबाबदारी टोलवत आहे आणि त्यासाठी राज्याला पंचेचाळीस हजार कोटी रुपयांचा दरवर्षी चुना लागणार आहे. हे फार काळ चालणार नाही. आधीच सव्वीस लाख बायकांना योजनेतून अपात्र म्हणून वगळलं. आणखी किती अपात्र लोक या योजनेचा मलिदा खात असतील याची तुम्ही कल्पना करू शकता. जे पैसे वाटले गेले सव्वीस लाख बायकांसाठीचे तीनशे नव्वद कोटी रुपये, ते सरकार वसूल करणार आहेत का, हा एक मोठा प्रश्न आहे. या तुलनेत वसंतराव नाईक महामंडळाला जेमतेम तीनशे कोटी रुपये वर्षाला बजेट आहे. मग यातून लोकांचा आर्थिक विकास कसा होणार? कोणत्याही चांगल्या योजना राबवायच्या असतील तर सरकार त्यासाठी पुढाकार घेत नाही, लोक पुढाकार घेत नाही. भ्रष्टाचार होऊ द्यायचा, प्रत्येक ठिकाणी राजकारणच करायचं, स्वतःचं खिसे भरायचं, हे प्रत्येकच सरकारमध्ये झालेलं आहे. सध्याचं सरकारही त्याला अपवाद नाही. त्यामुळे मराठ्यांनी यातून धडा घ्यावा. आरक्षण देता आलं असतं तर सरकारनं कधीच दिलं असतं आणि मग पुन्हा तुमचा काही विकास झाला की नाही याकडे लक्ष दिलं नसतं, जसं सरकार इतरांच्या बाबतीत करत आहे. मेडिकलमध्ये एका जागेसाठी, एका गुणासाठी अक्षरशः हजार हजार एस सी एस टीची पोरं असतात.
एकालाच जागा मिळते, पण मग बाकीच्यांनी काय करायचं? बरं, हे काही पन्नास साठ टक्के मिळणाऱ्या पोरांचं नाही सांगत आहे मी, नव्वद टक्क्यांच्या पुढे ज्यांना मार्क्स आहे त्यांचं गोष्ट करतोय. परिस्थिती इतकी भयंकर आहे. शिवाय सगळीकडे सरकारी शाळा महाविद्यालय बंद पडत आहेत, सरकारी उद्योग नाहीतच, सरकारी नोकऱ्याही कमी होतात. अशात काहींना जागा मिळतील, इतरांनी काय करायचं? सरकारनं यावर विचार करून गांभीर्यानं काहीतरी ठोस योजना राबवण्याची गरज आहे, पण ते होताना दिसत नाही. त्यामुळे प्रत्येक समाजाने केवळ मराठाच कशाला, सर्वांनीच त्यांच्या समाजातील हुशार जाणत्या लोकांच्या सल्ल्याने केवळ भडकाऊ भाषणं करणारे लोक नेते नसतात, ते असले तरी त्यांनी किमान हुशार लोकांच्या सल्ल्याने काम करावं, त्याचा फायदाच होईल त्यांना. कारण योजना तयार करणारे व राबवणारे वेगवेगळे असतात. सध्याचे समाज नेते सारं काही आपल्याला समजतं अशा आविर्भावात काम करत आहेत, तर मराठा व इतर समाजांनाही एक व्यावहारिक सविस्तर सर्वसमावेशक विकास आराखडा तयार करावा, तो सरकारकडून मंजूर करून तो परस्पर सहकार्याने अंमलात आणावा, तरच काही झालं तर होईल. आता सरकारी मंत्र्यांकडून शहाण्णव कुळी मराठा व कुणबी असे फूट पाडण्याचे प्रयत्न सुरू झाले आहेत. त्याचे अनर्थकारी परिणाम होऊ शकतील भविष्यात, त्याचे भान ठेवावं लागेल. अन्यथा केवळ मोर्चे निघतील, आंदोलन होतील, त्यात मिळालं काहीच तरी ते फारच थोड्यांना उपयोगी पडेल, इतरांच्या नशिबी पुन्हा तेच भोग असते. त्यामुळे याचा विचार होण्याची गरज आहे. तुम्ही तो विचार सुज्ञपणे कराल अशी अपेक्षा आहे. तुम्ही यावर ज्या काही कमेंट्स कराल, जर केल्यास तर तर जरा विचारपूर्वक कमेंट करा अशी माझी इच्छा आहे. धन्यवाद.